बटाव फोटोग्राफी लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव एवला तुम्ही काय वाटत आता एवढे मराठा समाजाचे नवोदित नेते जे आहेत म्हणून जरांगे त्याने तर तिथले असलेले जे आहेत महसूल आयुक्त एस पी कलेक्टर सगळ्यांना म्हटलं आहे तुम्ही आलं नाही का वाचलं नाही का ऐकलं नाही का तू का परत ढोंग करता तुम्ही पण ऐकलं <laughs> आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना अजितदादांना फडणवीसला छगन भुजबळला आईवरून शिव्या दिल्या ऐकल्या की नाही सगळ्यांनी मग आता एवढे मोठे नेते काय ते, ते आई बहिणीवरून शिव्या देत आहेत मुख्यमंत्र्यांपर्यंत तर बाकीच्याचं काय घेऊन बसलं आता एक नवीन संस्कृती महाराष्ट्रामध्ये उदयाला येत आहे स्वीकार करायची असंच म्हणायचं आहे ना की तुमच्यावर तर सतत म्हणजे आज, एकेरी उल्लेख करणार किंवा तुम्हाला टार्गेट आहे हे सध्या आजही सुरूच पण त्याची ते संस्कृती आहे ती आणि तो नेता आहे आता मोठा तो तिथेच जो झोपणार आणि तिथून सांगणार की हे करा हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे ते झालं पाहिजे त्याचं परत उपोषण तर ताबडतो आम्ही धावा धाव होणार काय चाललं आहे काय आणि काय दु दुकानं बंद करा त्या गाड्या जाळा हे काय बनाना रिपब्लिक आहे काय टोळ्यांचं राज्य आहे काय काही देशांमध्ये जाणून असं आहे की जी टोळी जी आहे प्रमुख दादागिरी करते तिचं राज्य चालतं तिथे तर बनाना रिपब्लिक हे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार अस्तित्वात आलेलं लोकशाहीचं महाराष्ट्र राज्य आहे ते मंत्र्यांनी सुद्धा आणि पोलिसांनी सुद्धा हे दाखवून दिलं पाहिजे कायद्याच्या पेक्षा कधी मोठा नाही आणि कायदा जर कोणी हातात घेत असेल तर पोलिसांनी त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे तो, के तो नेता नेता ना ना मोठा या समाजाचा त्या येत नाही साईज्योती हॉस्पिटल आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ऍडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी श्रीरोगतज्ज्ञ ठिकाण धारंगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे